सह्याद्रीतील निसर्गरम्य वातावरण सहजरित्या तरुणांच्या मनाला आपल्याकडे केंद्रित करून घेते. मान्सूनमध्ये सह्याद्री सर्वत्र हिरवाईने नटलेली असते, त्यासोबतच धबधब्यांची माळ आपल्या शिरावरून जमिनीला स्पर्श करण्यासाठी नेहमीच साद घालत असते. हे सर्व पाहून तरुणाईला आपल्या मोहावर आवर घालता येत नाही. मग धबधब्यामध्ये पोहण्याचा आनंद असो अथवा निसर्गाचे अद्भुत दृश्य पाहण्याचा अनुभव असो, परंतु हे सर्व करत असताना काही अतिउत्साही पर्यटक आपल्या जीवाची पर्वा न करता धोकादायक ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करतात आणि अशातच आपला जीव गमावतात. असाच काहीसा प्रसंग हा सोळा जुलै रोजी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यात असलेल्या कुंभे धबधबा येथे घडला. सत्तावीस वर्षांची तरुणी अन्वी कामदार ही मुंबई येथून आपल्या मित्रांसोबत फिरण्यासाठी कुंभे धबधबा येथे आली असता धबधब्याच्या बाजूला असलेल्या एका छोट्या सुळक्यावरती जाऊन फोटो काढण्याचा मोह तिला आवरता आला नाही. फोटो काढण्याच्या नादात ती त्या ठिकाणी गेली आणि दुर्दैवाने तिचा पाय निसटून ती थेट साडेतीनशे फूट खोल दरीमध्ये पडली. सोबत असलेल्या अन्वीच्या मित्रांनी त्याची माहिती जवळच्या माणगाव पोलीस ठाणे येथे दिली असता पोलीस ठाणे येथील पोलीस निरीक्षक निवृत्ती बोऱ्हाडे, एपीआय नरेंद्र सर यांनी घडलेल्या घटनेची माहिती जवळच्या सर्व रेस्क्यू टीमला दिली. ही माहिती मिळताच सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्था रायगड यांनी लगेचच घटनेच्या दिशेने धाव घेतली. याकरिता लागणारे अत्याधुनिक रेस्क्यू साहित्य महेश सानप यांनी दिले. दुपारी साडेबाराच्या सुमारास रेस्क्यू टीम घटनास्थळी पोहोचली. तेथील परिस्थितीचा आढावा घेतल्यानंतर बचाव कार्य सुरू केले. खाली उतरत असताना मोठे मोठे दगड अंगावरती पडत होते. अवघ्या पंधरा मिनिटात स्वतः त्या तरुणीच्या जवळ रेस्क्यू पोहोचून तिचा श्वास तपासल्यानंतर ती जिवंत असल्याची खात्री झाली. तसेच तिला हाक दिल्यानंतर ती हलक्या आवाजात साथ देत होती. लगेचच जखमी तरुणीला सुरक्षितरित्या स्ट्रेचरवर बांधण्यात आले व साधारणपणे एकशे वीस मीटरच्या अंतरावरती हाताने उचलून तिला जवळील मार्गावरती आणले. त्यानंतर रस्सीच्या सहाय्याने जवळपास दोनशे ते दोनशे पन्नास फूट उंच कड्यावरून तिला वरती नेण्यात आले. जखमी तरुणीला माणगाव तालुका शासकीय रुग्णालयात नेण्यात आले, परंतु दुर्दैवाने उपचारादरम्यान त्या तरुणीचा मृत्यू झाला. या सर्व ऑपरेशनमध्ये माणगाव पोलीस ठाण्यातील सर्व पोलीस अधिकारी, शेलार मामा rescue team, wild life photographer Shantanu Kuveskar, C scap rescue team, तहसील विभाग, महावितरण कर्मचारी यांचा मोलाचा वाटा होता. माणगाव पोलीस निरीक्षक निवृत्ती बोऱ्हाडे यांनी बोलताना सांगितले की, सर्व पर्यटकांनी उत्साहाच्या भरात कोणत्याही धोकादायक ठिकाणी जाऊ नका किंवा सेल्फीच्या नादात उंच कड्यावरून खोल पाण्यात आपला जीव धोक्यात टाकू नका. तसेच माणगाव तालुक्यात भिरा देवकुंड, विळा सिक्रेट प्लेस, ताम्हाणी या धोकादायक स्थळांवर एकशे चव्वेचाळीस कलम लागू केले असून अशा ठिकाणी पर्यटकांना जाण्यास कायमची बंदी आहे. तसेच हा बंदी आदेश झुगारून कोणी या ठिकाणी जात असेल व त्या ठिकाणी आढळल्यास त्याच्यावर कडक कायदेशीर कारवाई केली जाईल. Janoday करिता गौतम जाधव, इंदापूर.